मित्रांनो, Bigg Boss Marathi Bigg Boss Marathi आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग अपडेट बघूया आजची अपडेट. तर आज नवीनच एंट्री झालेली आहे, संग्राम यांची एंट्री झालेली आहे. तर टास्क दिलेला असतो की जे या पात्र या या बिग बॉसच्या घरामध्ये पात्रता नाही आहे त्यांची, त्यांना ढकलायचं असतं. तर संग्राम हा अंकिताला आणि निकीला या अंकिताला ढकलतो. तर निकी म्हणत असते की मी निकी म्हणत असते काही पर्सनल पर्सनल बिग बॉस मी माझ्या पर्सनल कामासाठी या पाण्यामध्ये उतरू शकणार नाही असं बिग बॉला बिग बॉसला म्हणत असते. पण संग्राम म्हणत असते बिग बॉस मी निकीला या पाण्यामध्ये ढकलून देणारच असं म्हणतच लगेच लगेच संग्राम हा निकीला जबरदस्तीने पाण्यात ढकलून देतो. तर निकी आणि संग्रामचा पहिला दिव दिवसापासूनच आपल्याला दिसणार आहे की खूपच वाद चालू होतात आणि दोघांमध्ये खूपच युद्ध चालू होते. तर निकी म्हणत असते माझ्या आधी मी याला नाही जर घराच्या बाहेर काढून दिलं ना तर माझं नाव मी सांगणार नाही निकी. तर तुम्हाला संग्राम आणि निकीचे निकीचे भांडण बघायला आवडेल का? हे बघ बघायचं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.